नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांसंदर्भात महत्त्वाची माहिती सांगितल्या जाते, म्हणून तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. सरकारी योजनांसाठी, जे की शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती असतील, महाराष्ट्रातील त्याचबरोबर भारतातील सर्वसामान्य माणसांसाठी सरकार ज्या योजना राबवते त्या योजना चॅनलवर सांगण्यात येतात मोफत. तुम्हाला फक्त एक लाईक करायचं असते व एक सबस्क्राईब करायचं असते, दुसरं काही नाही. बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला रोपवाटिका योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि तुमचा जास्त वेळ न घेता थोडक्यात माहिती सांगतो, तुमचा जास्त वेळ काही घेत नाही. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट एक वेळा बघून घ्या. MahaDBT mahait.government.in farmer/login/login. हे बघा मित्रांनो, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही जाऊन तुमच्या कम्प्युटरवर किंवा मोबाईलवर किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. आणि ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची एक ID, जे प्रोफाईल असते, जे ओळखपत्र असते, ते बनवावं लागेल वेबसाईटवर जाऊन. जर बनवल्यानंतर तुम्हाला अर्ज करावा लागेल रोपवाटिका योजनेसाठी. याने तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तुमच्या बागेमध्ये, तुमच्या घरामध्ये किंवा घरात जागा असेल तिथे किंवा शेतामध्ये खास करून रोपवाटिका म्हणजे तुम्ही मिरचीची रोपं तयार करू शकता आणि बाजारात विकू शकता. तुम्ही टोमॅटोची रोपं तयार करू शकता, बाजारात विकू शकता. तुम्ही वांग्याची रोपं तयार करू शकता, बाजारात विकू शकता. फळभाज्या, फुलं, पालेभाज्या असे विविध रोपं तुम्ही तयार करू शकता व बाजारात विकू शकता. याकरता सरकार तुम्हाला अनुदान देते, पैसे देते, ठीक आहे. आणि हे सर्व माहिती मी तुम्हाला जे सांगत आहे हे सरकार मान्य माहिती आहे आणि हे सर्व माहिती मी लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेली आहे. तुम्हाला सर्वांना कंपल्सरी वाचून घ्यायची आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर नक्कीच वाचून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. एक सहकार्य म्हणून मदत करा. तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकू शकता तुम्ही आणि इतर शेतकरी मित्रांना कंपल्सरी पाठवा, हे तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे. व सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कारण अशा प्रकारची माहिती कोणीही मोफत देत नसते व सांगत नसते आणि आपण तुमच्याजवळून पैसे घेत नाही मित्रांनो. तुम्हाला फक्त एक लाईक करायचा आहे, तुम्हाला एक रुपयेसुद्धा द्यायचा नाही, फक्त लाईक करायचा आहे व्हिडिओला. तर या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, ते दाबा आणि डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि सर्व माहिती लेखी स्वरूपात मी व्यवस्थित दिलेली आहे, ते वाचून घ्या एक वेळा, किंवा मग हा व्हिडिओ परत एक वेळा तुम्ही बघू शकता. परंतु ती जर माहिती तुम्ही वाचली तर तुम्हाला आणखी डिटेल माहिती होऊन जाईल, ठीक आहे.
तर तुम्ही तुमच्या आवडीचे रोपं तयार करू शकता, बाजारात विकू शकता. त्याच्याकरता सरकार तुम्हाला अनुदान देते, पैसा देते. वेबसाईटसुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. हे बघा वेबसाईट, या वेबसाईटवर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता ग्राहक सेवा केंद्रावरती जा ताबडतोब आणि हा फॉर्म भरून टाका सर्वांनी. ठीक आहे. आणि काही अडचण असली तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. चला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, ही नम्र विनंती. आणि एक वेळा चॅनल ओपन करा आणि आपले इतर व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहेत, शेती संदर्भात महत्त्वाच्या योजना टाकलेल्या आहेत, ते सुद्धा बघा. चला भेटूया पुढच्या रोमंतवाना. जय हिंद, जय महाराष्ट्र.